गणपतीच्या फुडल्यान आणि फाटल्यान जो आम्ही देखाव केला तर सगळो जे न्युजपेपर येतात ते निूजपेपर वेस्ट जातात आणि ते वेस्ट झालेल्या कारण आम्ही हो यूज करून आम्ही तेजे रोल करून आम्ही व देखाव के आणि ते आम्ही ब्लूस्टिक आणि फेकॉज हे दोन्ही जिनस लावून ते चिपटिल्ले आसा आणि व देखावा माझ्या चेड्यान शिवम सावंत आणि माझी दोन्ही चोडूं आणि बायल आणि हा सगळ्यांनी मिळून घरच्या हो देखावा तयार केला आणि ह्या देखावाक एक पंधरा दिस लागले पंधरा दिस रोल रोल ते रोलाक पंधरा दिस काढले कर, कर आणि जे चिड्टला ते फक्त चार दिसांनी चिड्टला खर्च आणि जो खर्च तो खर्च म्हणजे आम्ही जो न्यूजपेपर आता आमच्या घरात न्यूजपेपर घेतात आणि जो किंवा बारीक खर्च आ फिकॉल आणि जो ब्लुस्टिक तो जवळ आम्हाला एक पाच पाचशे रुपये रुपया खर्च येथा खर्च म्हणून चढ ये ना जो आमचं देखाव केल्ला त्या देखावा बद्दल आम्ही इको फ्रेंडली म्हणजे जो आमचे प्रदूषण म्हणतात ते कसले जवपचे ना आणि प्रदूषण जाय सारखे आम्ही तिथून करू ना কী আমি থরমাকোল ইউজ করুনা ফত আমি নিউজপেপর বাপর ও দেখাব তয়ার ক